भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती. वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताल देवता हंता भव्य सिंदूरले. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या. पुच्छते मुरडिले माता किरीटी कुंडरे भरी. सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिनी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लले परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुनी नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुलना कोठे मेरू मंदार धाकुटे. ब्रह्मांडाभोवते वेढे व्रजपुच्छे करू शके. तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुलासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुतिस्तोत्रं संपूर्णम्.